नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या राशीनुसार या वस्तू दान करणं सर्वात पुण्याचं आहे. जाणून घ्या ज्योतिषशास्त्राकडून दानाचे नियम आणि वर्ज्य गोष्टी. प्रत्येक राशीप्रमाणे काही विशिष्ट दान शुभ मानले जाते आणि काही दान वर्ज्य मानले जाते, कारण प्रत्येक राशीचा ग्रह, प्रकृती, कर्मधर्म आणि स्वभाव वेगळा असतो. दान ही भारतीय संस्कृतीची अत्यंत पवित्र गोष्ट मानली जाते, पण खरं सांगायचं तर प्रत्येक राशीप्रमाणे काही विशिष्ट दान शुभ मानले जाते आणि काही दान वर्ज्य मानले जाते, कारण प्रत्येक राशीचा ग्रह, प्रकृती, कर्मधर्म व स्वभाव वेगवेगळा असतो. आता मी तुम्हाला प्रत्येक राशीचे एक एक करून राशीनुसार दानाचे नियम आणि वर्ज्य गोष्टी सांगणार आहे. मेष रास. मेष राशीसाठी दान करायच्या वस्तू तांदूळ, गहू, तांबडं वस्त्र, सोनं, तांब्याचं पात्र आणि वर्ज्य दान आहे काळे कपडे, लोखंड, शनी संबंधित वस्तू, लोखंडी वस्तू, काळे उडीद. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी दूध, दही, पांढरे वस्त्र, तूप, खडीसाखर इत्यादी दान करावे आणि त्यांनी कांस्य, शुद्ध पाणी, लोखंडी वस्तू इत्यादी दान करू नये. मिथुन राशीच्या लोकांनी पुस्तके, हिरवे कपडे, मूग डाळ, पाटी, पेन इत्यादी वस्तू दान करावे. काळे उडीद, तांबडे वस्त्र, चांदी इत्यादी वस्तू दान करू नये. कर्क राशीच्या लोकांनी दूध, चांदी, पांढरे कपडे, तांदूळ, मोती इत्यादी दान करावे. लोखंड, काळे वस्त्र, मद्य, मांसाहार इत्यादी वस्तू दान करू नये. सिंह राशीच्या लोकांनी सोनं, गहू, गूळ, तांबडं वस्त्र दान करावे. चांदी, काळा कपडा, लोखंडी वस्तू इत्यादी वस्तू दान करू नये. कन्या राशीच्या लोकांनी हिरव्या वस्तू, मूग डाळ, पुस्तके, लेखन साहित्य इत्यादी वस्तू दान करावे. तांबडे वस्त्र, गूळ, मद्य इत्यादी वस्तू दान करू नये. तुळा राशीच्या लोकांनी पांढरे वस्त्र, खडीसाखर, सुगंधी वस्तू, चांदी इत्यादी वस्तू दान करावे. काळा कपडा, लोखंड, लोहा संबंधित वस्तू इत्यादी वस्तू दान करू नये. वृश्चिक राशीच्या लोकांनी तांबडे वस्त्र, मिरची, मसाले, गूळ इत्यादी वस्तू दान करावे. दूध, पांढरे कपडे, चांदी इत्यादी वस्तू दान करू नये. धनु राशीच्या लोकांनी पिवळे वस्त्र, हळद, गूळ, केशर इत्यादी वस्तू दान करावे. काळे कपडे, लोखंड, मद्य इत्यादी वस्तू दान करू नये. मकर राशीच्या लोकांनी काळे उडीद, लोखंड, तेल, काळे कपडे इत्यादी वस्तू दान करावेत. दूध, पांढरा कपडा, गूळ इत्यादी वस्तू दान करू नये. कुंभ राशीच्या लोकांनी काळे उडीद, तिळाचे तेल, लोखंड, काळे वस्त्र दान करावे. दूध, तांदूळ, चांदीची वस्तू दान करू नये. मीन राशीच्या लोकांनी पिवळे वस्त्र, हळद, गहू, फळे, केशर इत्यादी दान करावे. लोखंड, काळे कपडे, मद्य इत्यादी वस्तू दान करू नये. हे आहेत काही सर्वसामान्य नियम. दान नेहमी शुद्ध मनाने करावं. दानामागे अहंकार नको. दान नेहमी आपल्या सामर्थ्यानुसारच करावं. मद्य, मांसाहार, अपवित्र वस्तू यांचे दान सर्व राशीसाठी वर्ज्य मानले जाते.